ऐक ना मनीषा, याला तुझ्यामुळं मी लग्न बी केलं नाही.
ना बोला.
हं?
मग आता मग आता काय करायचं?
हं? जाऊ दे मर्द, मला तुला सोडशीच वाटत नाही.
नाही, मग तुम्ही लग्न नाही करणार आहे का?
हं, हं. करायचंच नाही, जात मर्दी. हं?
बाई लग्न करून घ्या ना, असं काय करता?
हं?
असं काय करता, लग्न करून घ्या ना.
मला नाही करमत तुझ्याशिवाय, ते करमत नाही तुझ्याशिवाय.
नाही.
हं.
अहो पण मी पण आता लग्न करून बसले. मी लग्न जर केलं नसतं ना तर मग मी तुमच्यासोबत केलं असतं.
बस. हां,
तुम्ही पहिले कुठं हरवले होते?
जाऊ दे आता, काय झालं चुका चुक्या. हं?
पहिले जर आले असते माझ्या नशिबात तर कशाला त्या माणसासोबत लग्न करत बसले असते बरं मी.
पहिलं म्हणजे पहिले कधी यायचं असतं?
अहो लवकर यायचं होतं माझं लग्नाच्या पहिले.
जेव्हा देवानं गाठी भेटी घालती तेव्हाच येईल ना माणूस. हं?
हा ते बी बरोबर आहे बा तुमचं म्हणणं.
मग आता जेव्हा आपली भेट झाली त्याचीच लग्न झाली म्हणून गावात आली, गावात आली म्हणून भेट झाली.
हम्म.
हां,
हा मग काय लगे आता भेट झाली म्हणून काय लग्नच नाही करायचं का तुम्हाला? लग्न करून घ्या, तुमचा संसार बसून घ्या. माझं काय आहे, मी आज आहे उद्या नाही आहे.
एवढी तर म्हातारी नाही झाली तू. हं? म्हणजे आज आहे आणि उद्या नाही म्हणजे काय?
<laughs> अहो म्हणजे बा माझं नवऱ्याने एखाद्या वेळेस बघितलं काय झालं तर मला तुम्हाला भेटता येईल का?
हं? हां, जा रे, तो नवरा काही नाही म्हणत, गरीब माणूस आहे तो.
हा गरीब आहे, माहिती नाही तुम्हाला गरीब कसा गरीब आहे तो.
हा हां हा, पण आपण कळून कशाला द्यायचं?
डायरेक्ट.
आपण कळूनच नाही द्यायचं.
हा
हां,
आपण आहे ना लपून लपून असं चुपचाप भेटायचं.
बरं बरं ऐक ना, समजा मी लग्न केलं, हां, उद्या माझ्या बायकोला माहीत पडलं तर आपण भेटतो.
हम्म, हम्म.
आता हे लग्न केलं तरी आपण भेटणारच आहे.
हा
भेटणार का नाही भेटणार? तुला माझ्याशी वाचून होणार नाही, मला तुझ्या वाचून होणार नाही.
नाही नाही.
मग मग कसं करायचं?
हा हा तुम्हाला करमत नाही, मला करमत नाही, तर आता भेटणार तर आहेच आपण मरेपर्यंत.
मग मग हा नाही, मला एक सांग, तुला रात्री रात्री झोप येत नाही, मला रात्री रात्री झोप येत नाही, ते बिचारे सगळे झोपून जाते घरचे.
मग हा ना.
हां
अहो मग मला पण आता झोपले जरी ना तरी पण आता तुमची आठवण येते, काय करू?
हां
तर बाबा जवळ असतो म्हणून काही बोलता येत नाही, काही फोन करता येत नाही, काही नाही.
हम्म.
तुम्हाला तरी फोन करता येत असेल.
हा, मला फोन करायचं तर माझं काही नाही, माझं सेपरेट खोली.
तुम्ही एकटे आहे ना, एक हा बेडरूममध्ये झोपल्यावर आता मला काय बोलता येत नाही ना.
हा, माझं सेपरेट खोली आहे. हा मला तुझ्या तर शेजारी झोपेल राहतो बाबा.
आणि मग कसं फोन करू, कसं बोलू, आठवण तर येते.
हां, हे पण एखाद्या दिवशी मॅसेज टाकताना पकडले नको जाऊ बरं का, लई खतरनाक लॉच होईल.
नाही हो, नाही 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 नाही,
हा, मला देईल सोडून तो पहिलं तुला बारीक करील.
मी असं करणारच नाही बाबा, चुकून करणार नाही.
हा
मला मुलं आहे, तुम्हाला तर माहिती आहे आता मुलगी केवढी मोठी आहे.
मग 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 हो, मुलगी लग्नाला आली नाही का?
मग लग्नाला मुलगी आली आणि ते पोरीला जर असं काही माहीत झालं तिच्या डोक्यावर परिणाम होईल ना.
हं? नाही, परिणाम तर होईलच म्हणा.
मग त्याच्यामुळे आपण जपूनच राहायचं.
हे भाई, आपलं कसं काय झालं हे मला कळलं नाही, तुला कळलं नाही यार, कसं काय झालं गडबड काय माहिती. हं?
<laughs> ते वर्षाची काय म्हणता ना, साथ आहे आपल्याला.
हा ना, काय यार. हा ना, वरची साथ आहे.
हा म्हणून भेटलो आपण, भेटलो आपलं काहीतरी नशीब होतं का पुढे आपण भेटणार वगैरे.
हा ना. हा हे पण मग ऐक ना, ज्या कॉलेजला मी होतो त्याच कॉलेजला तू पण होती ना?
हम्म. हा त्या कुठे होते हो तुम्ही?
पण मग तेव्हा भेटच नाही झाली ना आपली,
बाई काही नशीब आहे आपलं.
तेव्हा भेटच झाली ना, तेच तर प्रॉब्लेम झाला ना.
हा ना, माझं लग्न झाल्यावर भेट झाली, मुलं झाल्यावर भेट झाली, हे कुठं बाई.
हा ना यार, हा ना यार,
काय करावं नशिबाला भांडावा, जाऊ द्या मरू द्या. बरं जाऊ द्या, काय चाललं तुमचं आता मग?
काय नाही, बाकी काय नाही, पण निवांत आहे आता काय.
हं? मग पोरगी बिरगी पाहायला गेले होते का नाही कुठं?
अरे ती भानगड अशी होती, पोरगी पाहायला गेलो का मला तिच्यात तुझा चेहरा दिसतो.
हं. <laughs> मग पटकन करून घ्यायची ना. अ?
मग आता काय करा नेमकं, तिला पाहायला गेलो का तुझ डोळ्यासमोर फिरते.
हा मग डोळ्यासमोर मी जर दिसत असेल ना तुम्हाला तर तुम्ही पटकन हो म्हणा ना.
हं? हां, कोणच्या पोरीला हवं म्हणून?
नाही, चांगली करा, चांगली करा, माझ्यापेक्षा सुंदर करा.
हं?
मी काय आहे आपली गावठी.
हं.
हा
नाही का, पण तू आहे अशी मला लय आवडते माहिती का.
हा गावठी बाई आहे मी.
हं. तुझ्यात कसं एवढा जीव बसला असेल गड्या माणसाला.
हा हा का?
हं? हा ना, लय लय इतका जीव.
माझा पण तेवढाच बसला हो, पण काय करू आता, तुमच्यापेक्षा माझा जास्त बसला, पण कोणाला सांगू.
हं? हा का, छातीवर दगड ठेवून चाललंय जगायचं काम ना.
छातीवर दगड ठेवून चाल, डोक्यावरचा दगड छातीवर आणलाय आता,
दडा आता तुला नवराही सोडतं कामा नाही, सोडता येत नाही.
काहीच नाही करता येत ना मग.
हं.
म्हणून बाई ते आता मी काय म्हटलं,
ए ही कोण काजल आहे काय? अशी काय पाहू राहिली आपल्याकडे?
काय माहिती नाही ना, माहीत नाही आता पोरगी देते.
हां, तिला माहिती तर नाही ना? असं असं करून घे पदर पदर त्यांना पाहू.
बापरे, आता पप्पाला जर सांगितलं तर माझं हेच.
नाही नाही, काय नाही, नाही सांगणार ते, नाही सांग, नाही सांगणार.
हां, इकडे येऊ राहिली का?
हा नाही नाही, असं पदर सांगून घे.
इकडे येते, बघा बरं का,
नाही नाही, गेली, नाही नाही, गेली गेली गेली, पाहून तिकडे निघून गेली.
बघा बा, मला तर हाताला भीती वाटते.
नाही नाही, गेली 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 का निघून गेली.
बापरे, मला ओळखलं नाही ना.
नाही नाही, काय ओळखी ते.
आता तिने जर बघितलं असन तर तिच्या बापाला सांगितल्याशिवाय राहत नाही.
हां,
तिचे पप्पा मला आता हाणता. माझ्या संसाराचं वाटोळं जर झालं तर मग काय करणार आहे तुम्ही?
नाही नाही, जाऊ दे, काय काय टेन्शन नको बस. अगं तू काय घाबरते, मी आहे ना, मी लग्न करतो.
तुम्ही काय करणार आहे खरं?
हा
आणि मग ती पोरगी जर करायच्या ऐवजी मीच करू का?
मग काय, मी असं हे पोरगी पाऊस राहिले ना.
काय तुम्ही चावता? अहो माझ्या मुलीचं करायच्या ऐवजी मी तुमच्यासोबत लग्न करून कसं काय जमणार आहे बरं?
मग
मला नावं ठेवतील ना नातेवाईक.
जा जाऊ दे, गेली गेली, जाऊ दे काय.
गेली वाटतं.
हम्म.
काय झालं पळत आली?
पप्पा मी ना आज नवीनच कर्तृत्व बघितलं.
हां, काय झालं? काय?
अहो मम्मी ना तो आपल्या गावचा तो सम्या म्हणताय त्याला, तो त्या संग बसली, पप्पी पप्पी घेऊन राहिली.
हां हां हां. यायला तुझ्या मम्मी पुढं हात जोडले बा, किती लपडी मिटवायची तिची.
अहो पप्पा आता ये वय काय तिचं आहे का सांगा बरं? हा
यायला तुला लग्नाचं पायाचं पडलंय तिच्या आईला,
इथं माझं बघितलं पाहिजे तिने, तर ती स्वतःच बघते. एकूणच वागणं झालं पप्पा.
पण लफडे तरी किती मिटवायची तिची, किती लफडे मिटवायची?
पण उद्या जर गावातल्या माणसांनी बघितलं तर आपल्याला नाव ठेवणार नाही का?
बरं मा का काय नाही, मा का काय नाही, मला तर म्हणते नाही मला पत्ते,
पण मला स्थळ लागल का?
माझ्या अंगाला हात नका लावू, मला हाऊस नाही, लोकांचे काम किती मग.
नाही मला स्थळ लागल का ते सांगा ना तुम्ही.
नाही बरोबर आहे, तुला तर या खोडीमुळं तुला मागणी आहे ना. हं?
मग आपलं घर साईडला पडलं, वाईट टाकलं लोकांनी आपल्याला.
आता त्या दिवशी ते राम्याचं मागणं आलं त्या पोऱ्याचं, तर तिने लगेच खोड काढली, म्हण या पुरीची आयदड नाही म्हणा, नको म्हणा पुरीसारखी लेक असं
हम्म हम्म. आणि त्या विसल्यानी त्यांनी सोडून दिलं.
त्याच्या. हा ते त्याचं लपडं होतं पाहिलं नाही रे, पण तो एकदा
त्याचे 50 होते, मी 51 होते.
नाही नाही, तू तो जवळ ठोकला ना, ठोकल्यामुळं तो तुझ्या काही याचा बंद झाला.
हम्म.
बरं आता बसेल कुठे?
तिकडं वळाच्या पलीकडं
चाल बरं मला दाखव.
असे निवांत बसले ना त्याला गाववाल्याचं काही टेन्शन नाही का आपल्या नवरा येईन का काय, तिला सुद्धा असं धाक नाही.
हां काय करा बाबा तुम्ही आता बायको पुढे हात टेकले बा.
हम्म हे बा बा हे बा इडे
कुठची बसेल? थांब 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 थांब, लाकूड घे लाकूड घे लाकूड घे सर.
लाकूड घ्या तुम्ही. त्या बा त्या बा
थांब ग, मला लाकूड घेऊन दे एखादा हातामध्ये. ते जर घ्या का ना घे ना तू बी म्हणा म्हणा याच्यामुळं
मी आणू त्या साम्याला आणू द्या मला बी एक
मला मागणी आहे ना म्हणा. धर बरं चाल बरं. हिचे हा हिला काय काय होत असेल ते वाहू दे.
कोरं लाकूड दिलं मला, बरं झालं. आता त्याच्या पाकाशी 3 4 9 12 वाजते.
नाही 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 हिच्या लावण्या जोडतो.
माझ्या आईला घेऊन बसतो का हा भाड्या? आता पुरं माझंच जिरून टाकी दे आज.
ऐ, हे कोण येतंय?
बाई माझा नवरा आला ना.
हा ये बाबू, शिरपतराव आला. ये बाबू, ऐ
थांब थांब थांब, बसा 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 बसा.
थांब बघितलंय.
का ग येतोय ना अजून मिटलेच नाही का?
काय हो? अहो मी कुठं नखरे करू राहिले?
अगं मम्मी तुला काही लाज लज्जा शरम
नखरे
अगं
काय झालं?
काय रे?
अगं पाय ग, आम्ही फक्त बसलोय गप्पा मारत.
बसले ना.
ऐकला पप्पी घेत होते.
ये पा ये फुट पा, ये पा येतोय फुट पा.
पप्पी
अरे ते पैसे देतो मी तिला, ते पैसे
काय ते पाहिजे तू?
आओ आपल्याला नाही का पोरीची फी पण भरायची, सिलेंडर संपलं
लागत ना काला सिलेंडर संपला वाटतं.
आणि तू काय बी
हा
म्हणून मी यांच्यासोबत बोलायला
भरायसाठी
का बरं माग पैसे नाही का?
आले. हा
हाय
माग पैसे नाही का?
अगं तू थांब ग, तुझे पप्पा बोलताय ना, तू थांब बस, तू शांत बस.
शांत बस, शांत बस, आवाज खाली. त्यांना उमजत नाही म्हणून तू पाग
म्हणजे अगं
म्हणजे मावाला येड्याचा फायदा घेतला का तू?
येडत काढू दे काय? हा
कोणी कोणी?
हा हा मी काय आलो रात्री, बरं तो रात्री का ना रात्री मापासून ते ना मग गोदडी उडून लांब गेली झोपायला निघून.
अगं माझं लय पोटात दुखत होत,
आता नव्हतं दुखत का?
आता येणार कशी तरी आले पैशासाठी, आपलं काम
अगं पैसे,
कसं तरी केलं का मग तुम्ही?
होतं ना बाई.
ते पैसे देत होतो मी हातामध्ये.
अगं आपलं काम होतं.
अगे तुझ्या वागणीमुळे पुरा मागणी आहे ना.
अरे माझे करायचे दिवस आहे.
अहो तुम्ही असं बोंबल मारसान तर लोक ऐकते तर येणारच नाही खरंच.
जे मागणे आलं का मग तिची आई तशी पोर कशी निघन
तुम्ही तुमच्या तोंडाने बोललाल तर कसं
नाही हो, चांगली बाई आहे हो.
चांगली पण
होय?
अय, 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 अरे मारू नका ना, नको नको ना, अरे मारू नको ना, अरे
नको ग.
मार
अगं नको ग, अगं नको ग, नका.
बरी मारू नको ना. अरे मी पैसे दिले ना, पैसे दिले ना, मी पैसे दिले ना.
हा पैसे दिले पैसे
बापा तुम्ही दिला बा.
अहो अहो वापरायला पैसे दिले, वापरायला वापरायला
दिले
अहो, बापा.
वापरायला मारू नका ना. ए काजल ऐक ना, ऐक ना.
तो तो मोडदाच गाडी चालतो, तो मोडदाच गाडी चालत.
तू काय काय माझ्या आईसोबत बसला? माझ्या आईसोबत बसलास काय काय तू?
बिचाराला
ओ शिरपतराव ऐका तसे,
हा
नका मारू,
ऐका, मारू नका ना,
काय काय
नका मारू.
ओ मारू नका ना शिरपतराव, मारू नका ना शिरपतराव.
काय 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 करतो काय करतो? थांब.
अहो लय लाल झालं.
नाही मी याला याला जगून देत नाही,
ओ शिरपतराव, ओ शिरपतराव नका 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 नका. ओ शिरपतराव ऐका ना, ओ नका ना, नाही ना
याला जगून देत नाही, याला जगून देत नाही आता.
नको नका.
आमचा परपंच मोडा झाला, आमचा परपंच मोडा नाही झाला तू.
अहो नाही हो, तुम्ही जा,
शिरपतराव, शिरपतराव
अरे तुला तुला लाज वाटते का दुसऱ्यांच्या घरात माती कालवायला?
तुम्ही जा. हा नका मारू.
सांगा ना काहीतरी पुढे सांगा ना.
काय
पुरी चल, मी ना मी दुसरी बायको करतो जरीस. चल
करून घ्या, करून
ओ शिरपतराव ऐका तसे.
कर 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 तुला काय करत कर
घ्या.
नाही नाही मी काहीच केलं
जायचं हा
कर कर कर
नाही ना, ऐका ना.
बाबाकडे जायचं नाही बा.
वही दे वही.
हा
हा असं कसं काय झालं?
नाही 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 नाही
दुसरी बायको
अहो बरं का वहिनी,
दुसरा करशील चालेल
अरे आई असं नको ग आके.
वहिनी यांचा काहीतरी गैरसमज झाला.
तू तर मला समजून
काजल.
काय समजायचंय तुला?
घ्यायचं ना.
जे वय माझं आहे त्या वयात तू करू राहिली असे नाटक.
हा, हा, हा?
हा
का हो, तुमची म्हणून नाही का मी?
मी महापुरला काय तोंडाने दापू का पुरी असं वागायचं नाही कच्या तोंडाने
हा
अहो आपण तुम्ही विषय समजून घेत नाही, आम्ही कशासाठी
मा
तुम्ही ऐकलंच नाही व्यवस्थित.
बोलतो?
सामान्य म्हणजे तुम्हाला करून द्यायचं बिंदास, करून द्यायचं बिंदास.
अहो काय करून द्यायचं?
करा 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 करा.
अहो ते पैसे मागायला आले होते म्हणे करून द्यायचं.
नाही नाही, तू आले होते ना पैसे मागायला, मी दिले ना तुला पैसे.
मग मी आले होते ना.
मी तुला आहे ना महिन्यामध्ये दुसरी आहे आणतो लगेच हिच्या रेशो.
हा. काय ग, तुला चालन दुसरी आई?
हा
तुझी आता वय तू
शिरपतराव ऐका,
हो, हात नाही लावायचा अंगाला
ठेवली नाही काही.
अहो शिरपतराव ऐका ना, अहो ती कामली ठ्याठ्या होती.
माया. नाही ऐकलेस तुमच्या हातच्या नाही या घटना
तुम्हाला शोभला का आता?
हा
हिच्या आहे ना लग्नापासून आज घटना चालू आहे.
तुम्ही काही लाज ठेवली नाही, मग मी काय काय म्हणू आता?
हा
तुम्ही गाव पाय ना, शिव पाय ना, वावर पाय
बाई आता काय कर माझ्या संसाराचं
अरे पण मग ते
ना.
वाटोळं.
मी मदतच करायला आलतो ना.
आहे पुरे, चल आपू, चल चल आपू.
हो शिरपतराव
नाही नाही नाही
अहो ऐकू
ऐका ना,
नाही
नका का?
हो शिरपतराव.
चल आपू, नाही नाही चल बस बस सांग,
बस तुम्ही याच्या संग बस.
अगं आई गं, माझ्या संसाराचं वाटोळं झालं ग.
बस गप्पा करतेस बस.
या बाबा गेला ग बाई दुसरी बायको करायला. आता काय करू,
ए मनीष ऐक ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना ऐक ना.
आता काय करू मी?
नाही नाही आता आपण मग ते आपलं तसं काय नाही. यांना कोणी सांगितलं एवढं?
आता गेला हो तो माणूस बायको करून आणतो, आता मला देतो घराच्या बाहेर काढून.
जाऊ दे, नको रडू, जाऊ दे, नको रडू, नको रडू.
जाऊ दे बाई, जा तुम्ही तुमच्या घरी.
हा नाही पण मग आता तू काय करते, तू कुठे जाशील?
आता माझं झालं, मी आता जाते विहिरीत उडी मारते आता.
नाही नाही ना, असं नको करू ना.
नाही आता मला जगायचंच नाही बाई.
तू तू एक काम कर, ऐक ऐक, जाऊ दे जाऊ दे. अरे त्यांचा राग शांत होईल ऑटोमॅटिक, जाऊ दे.
अहो ते माणूस गेला चालून, पण माझी पोर पण गेली ना हो.
तू आता असं असं कर, राग राग तम राहतो, तू असं कर आता माहेरला जाऊन राहतो 2-4 दिवस बरं का. वन वन नको करून विहिरी जीव नको देऊ बरं का.
नाही आता मी काय करू?
अगं त्यांचा राग शांत झाला का ऑटोमॅटिक त्यांची चूक लक्षात येईल त्यांना.
अहो तुमच्यामुळे माझी पोर पण गेली ना आता.
माझ्यामुळं काय आता?
तुम्ही बोलावलं कशाला मला?
हां कोणला आईला तर त्यांना काय माहिती, त्यांना सांग ना आता पैसे घ्यायला गेले ते म्हणून.
मला अहो सांगितलं ना तो माणूस ऐक पाहिलं ना किती तुमच्या समोर.
मग थांब, तू एक काम कर, पैसे ठेव जवळ, मग त्यांना कळेल माहिती का, हे पैसे ठेव, हा पैसे ठेव, हा त्यांना दाखव, त्यांना म्हणा अहो सिलेंडर संपला त्यासाठी अर्जंटमध्ये पैसे घ्यायला गेले ते म्हणा.
हा पैसे घ्यायला आले होते मग. हा खरंच. हा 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 ना पान आम्ही आता त्यांच्या आहे ना अशी समोर ठेवते.
हां हा हा म्हणा तुम्हाला काही कळत आहे का म्हणा, सिलेंडर संपला होता म्हणा, दुसरी बायकून काय येन तेन जाय पटकन समजून सांग.
हे बा 1000 रुपये घेतले मी पटकन सिलेंडरला. हा हा तुम्ही जा आता पटकन.
हा पटव बरोबर बरं का.
हो हो मी अहो आता सध्या भेटू नका बरं का, 2 महिने भेटू नका मला.
हा आता भेटायचं नाही आपण, नाही नाही आता येणार नाही मी, तू जायचंय. हा हा चालेल चालेल, हो बरं झालं बाबा.